हिरव्या मुगाचे कुरकुरीत पौष्टिक डोसे बनवायला अगदी सोपे आहेत आणि खूप कुरकुरीत आणि पौष्टिक होतात. तर याच्यामध्ये कुरकुरीत होण्यासाठी आपण एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहे, तर ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर हे पहा, एक कप आपण इथे मूग घेतलेले आहेत आणि तीन टेबलस्पून म्हणजे तीन चमचे इथे तांदूळ घेतलेला आहे. तर तुम्ही घरातलं कुठलंही तांदूळ वापरू शकता. एक कप मुगासाठी तीन टेबलस्पून तांदूळ घेतले. स्वच्छ निवडून घ्यायचं, धुवून घ्यायचं दोन तीन वेळा पाण्याने आणि तीन ग्लास पाणी टाकून हे मी भिजत ठेवलेलं आहे. पाच ते सहा तास भिजत ठेवायचं किंवा तुम्हाला जर दुसऱ्या दिवशी करायचं असेल तर तुम्ही रात्री भिजत ठेवा. तर इथे मी कमीत कमी पाच ते सहा तास मूग आणि तांदूळ भिजवून घेतलेला आहे. तर चांगले मूग भिजलेले आहेत आणि तांदूळही भिजलेला आहे. तांदूळ टाकणं गरजेचं आहे, त्यामुळेच आपले डोसे कुरकुरीत होतात, त्यामुळे तांदूळ स्किप करायचं नाही, आठवणीनं टाकायचं. आता पाच ते सहा तास तां तांदूळ आणि मूग भिजल्यानंतर आता एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे. तर निथळून घेत आहे मी. सुरुवातीला कोरडं वाटायचं आणि मग त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं. तर आता मूग आणि तांदूळ मिक्सरच्या भांड्यात घेतले, त्यामध्ये तीन मिरच्या टाकल्यात, हिरव्या मिरच्या, आणि अर्धा चमचा जिरं टाकले. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही आल्याचा तुकडासुद्धा छोटा टाकू शकता. तर सुरुवातीला कोरडं वाटलं आणि मग नंतर थोडं पाणी टाकून असं मी एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. अजिबात रवाळ ठेवायचं नाही, जेवढं बारीक वाटता येईल, शक्य होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं आणि सुरुवातीला खूप जास्त पाणी टाकायचं नाही. तर मूग आणि तांदूळ टाकल्यानंतर कोरडं वाटून घ्यायचं, मग पाणी टाकायचं आणि मग पुन्हा वाटून घ्यायचं. तर हे पहा, आता सर्व मूग तांदूळ मी वाटून घेतले आणि एका मोठ्या भांड्यात काढून घेतले. आता चवीनुसार मीठ टाकले आणि थोडंसं पाणी टाकले. आपल्याला खूप जास्त पातळ मिश्रण करायचं नाही आहे, त्यामुळे पाणी टाकताना थोडं थोडंच टाकायचं आहे. आता हे दोन चार मिनटं फक्त बाजूला ठेवायचे, तोपर्यंत चटणी बनवून घेऊया. आणि आता त्यासाठी चटणीसाठी इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, तीन चार हिरव्या मिरच्या आणि भाजकी डाळ घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असल्यास छोटासा आल्याचा तुकडा पण टाकू शकता. आता हे छान वाटून घ्यायचं आहे. आता ही चटणी अशी पाणी टाकून मी वाटून घेतलेली आहे. आता याच्यावर तडका द्यायचा आहे आपल्याला. चटणी आता एका वाटीमध्ये काढून घेतली. आता तडका पात्रामध्ये एक चमचा तेल गरम करून घेतले, त्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि बेडगी मिरची कट करून टाकली, म्हणजे छान आतपर्यंत चांगली तळली जाते. आणि गरम गरम हा तडका या चटणीवर टाकलेला आहे. तुम्हाला आवडत असल्यास थोडं हिंग पण टाकू शकता. तर आता चटणीमध्ये तडका मिक्स करून घेतला, आपली चटणी तयार झालेली आहे. आता डोसे करून घेऊया. डोस्याचा तवा ठेवलेला आहे गॅसवर. आता त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे मी ब्रशने आणि तवा चांगला गरम झाल्यावर त्यावर पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि एका सुती कापडाने किंवा टिश्यू पेपरने पुसून काढायचं तेल पूर्ण, म्हणजे ना चांगला डोसा पसरला जातो. आता डोश्याचं बॅटर टाकून वाटीने मी पसरून घेतलेलं आहे, तुम्ही पळीने सुद्धा पसरून घेऊ शकता. प्रत्येक वेळेस असं करायचे. आता वरनं थोडंसं मी तेल लावलेलं आहे आणि आता डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मी एकाच बाजूने शेकून घेणार आहे.
तर हे पहा, खालच्या बाजूने असा चांगला भाजल्यानंतर लगेच मग असा सहज निघतो डोसा. तर तुम्ही पाहू शकता किती पातळ डोसा झालेला आहे. आता मी याचा रोल करून घेत आहे. हा डोसा मी एकाच बाजूने शेकलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दोन्ही बाजूने शेकून घ्याल. तर आता दुसरा डोसा टाकत आहे, तर ते तेव्हासुद्धा असंच करायचं आहे. तेल लावून घ्यायचं आहे तवा गरम झाल्यावर, मग त्यावर पाण्याचा शिंतोडा टाकायचा आणि एखाद्या कापडाने पुसून घ्यायचं, पूर्ण कोरडं करून घ्यायचं आणि मग डोस्याचं बॅटर पसरून घ्यायचं. तर मी पुन्हा दुसरा डोसा टाकलेला आहे आणि वरनं तेल लावून घेतलेलं आहे. तर मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला डोसे भाजून घ्यायचे आहेत. आता मी पुन्हा थोडंसं तेल लावून घेतलं आहे. आता खालच्या बाजूने डोसा भाजल्यासारखा कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता, आणि त्याच्या कडा पण आपोआप सुटायला लागलेले आहेत. आता हा डोसा मी दोन्ही साईडने भाजून घेणार आहे. आता डोसा एका साईडने भाजल्यानंतर पलटी करून घेतलेला आहे. आता हा डोसा मी दोन्ही साईडने भाजून घेणार आहे. तर आपण यामध्ये जेव्हा आपण मूग भिजत घालत होतो त्यावेळेस तांदूळ टाकल्यामुळे हे डोसे कुरकुरीत होतात. जर तुम्ही तांदूळ नाही टाकलं तर डोसे कुरकुरीत होणार नाही, त्यामुळे टा तांदूळ टाकायचं विसरायचं नाही. तर छान असा कुरकुरीत डोसा आपला तयार झालेला आहे. हा दोन्ही साईडने भाजून घेतलेला आहे आणि मस्त कुरकुरीत मुगाच्या डोशासोबत आपण चटणीसुद्धा केलेली आहे, खूप छान लागते. जर तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर तुम्ही सुकं खोबरंसुद्धा वापरून ही चटणी बनवू शकता, ती पण खूप छान लागते. तर मस्त असा पातळ कुरकुरीत असा हिरव्या मुगाचा डोसा आणि त्यासोबत ओल्या खोबऱ्याची चटणी तर एक नंबर लागते. तुम्ही बनवून पहा. रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी सोबतच बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनला ऑन करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. Bye bye.